नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली अन्न भेसळ विभागाचा गलथानपणा. सांगली शहरासाठी फक्त सात जणांवर भिस्त. या विभागाची भिस्त असल्यानंतर सांगली शहरात रोगराई वाढेल का राहील असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. सांगलीचे अन्य अन्न आणि भेसळ विभागाकडे LOKSANDESH NEWSने काही प्रश्नावली केली. त्या प्रश्नावलीतून त्यांचे प्रमुख यांना कोणतेही उत्तर देता आले नाही. शासनाचा पगार घेतल्यानंतर प्रामाणिकपणे काम करणं हे या अधिकाऱ्यांचं काम असतं, परंतु सांगलीमध्ये पेट्रोल डिझेलपासून खाद्यतेल, दूध आणि खाद्यतेल, खाद्यपदार्थांमध्ये, मिठाईमध्ये भेसळ होते आहे. नागरिकांचा जीव टांगणीला लागलेला आहे आणि याच्याकडे गांभीर्यानं बघण्याची परिस्थिती असताना अधिकारी सात जणांवर भिस्त असल्यामुळे गुळमुळीत उत्तर देत आहेत. आम्हाला असं कळून येत आहे की काही ठिकाणी यांचे देणे घेणे सुरू असल्याने सर्व अलबेल असल्याचं चित्र निर्माण केलं जात आहे. पण नागरिकांमधून समजून येत आहे की अशा या अन्न आणि भेसळ अधिकाऱ्यांनी कोणतं काम करायला पाहिजे याच्यासाठी आता काही संघटना राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं समजून येत आहे. LOKSANDESH NEWS अँकर अश्विनीसह पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
नमस्कार साहेब. नमस्कार. सध्या सांगलीमध्ये जे काय अ, गाड्या आहेत, हॉटेल्स आहेत किंवा अशा जिथं अन्न ओपनमध्ये जे काय चालू आहे तर त्याच्यावर तुमच्या काही कारवाई वगैरे चालू आहेत का?
हां, हो आहे. आम्ही रेग्युलर तपासणी करतो, नियमन अन्न नमुने घेतो. अन्न नमुने अप्रमाणित आल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते.
आमच्या नजरेत असं आलेलं आहे की अ, तेल असो किंवा अशा भरपूर जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये भेळ मिसळ चालू आहे आणि भरपूर कुठल्याही तेलांवर तेल वगैरे असेल त्याच्यावर प्रिंटिंग नाही आहे, त्याचं एक्सपायरी नाही आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टीवर तुमचं तुम्ही एकटे कुठपर्यंत रेड मारता वगैरे काय?
नाही, असं काही तुमच्याकडे स्पेसिफिक माहिती असेल तर द्या, त्यावर आपण कायदेशीर कारवाई करू.
पण साहेब, आम्ही चॅनलतर्फे म्हणून आम्ही तुम्हाला माहिती देणं म्हणजे हे आमचं काम नाही आहे. तर आमचं असं मत आहे की तुमच्याकडून तुमच्याकडे आता किती टीम आहे आणि तुम्ही किती दिवसाला तुम्ही किती हे करता?
नाही नाही आमच्याकडे एकूण सांगली जिल्ह्यासाठी सहा सध्या कार्यरत अन्न सुरक्षा अधिकारी आहेत आणि एक नवीन आता नवीन एक जॉईन झालेले आहेत, त्यांची प्रशिक्षण चालू आहे.
बरं, मग आता सहा जणांमध्ये हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात का पूर्ण?
ते ऍक्च्युअली आता पदच मंजूर सात आहेत, त्यातलं एक नवीन आता जस्ट जॉईन झालेले आहे. आहे त्या मनुष्यबळात काम करणं हे शासनाचं धोरण आहे.
बरं, मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की शासनाकडून जे येणारे मॅन पॉवर आहे हे कमी पडत आहे?
इथं सांगलीसाठी जे मंजूर आहेत ते सात आहेत, ते सातचे सात पदं भरलेले आहेत
नाही ते पण ते पुरेसं आहे का तुम्हाला?
असं मला नाही सांगता येणार, कारण ते शासनाने जे हे केलेलं आहे, शासनाने सात पदं मंजूर केलेले आहेत, सातची सात पदं भरलेली आहेत.
पूर्ण सांगलीमध्ये ते एम I D C विभाग तुमच्याकडे येतो का?
नाही, सांगली एम I D C विभाग मसाले साहेब यांच्या कार्यक्षेत्रात.
मग या भरपूर ह्या गोष्टी आम्हाला दिसतात की ज्याच्यामुळं पूर्ण लोक आजारी पडत आहेत आणि त्यांना घशाचा प्रॉब्लेम, कॅन्सर अशा भरपूर गोष्टी होत आहेत. आणि ह्याच गोष्टी विचारण्यासाठी आम्ही इथं साहेबांकडे आलेलो आहे, परंतु साहेबांकडून काही गोष्टीची उत्तरं आम्हाला पाहिजे ते मिळालेली नाही आहेत. मग या गोष्टीसाठी आता आम्ही इथून पुढं अजून काय असेल ते आम्ही त्यांना व्हिडिओद्वारे किंवा आम्ही दाखवून देऊ की आपल्याला इथं कुठं कुठं काय काय चालू आहे. हे फक्त आम्ही प्रथम त्यांना भेटायला आलेलो आहे. त्याच्यावर आता पुढं काय होईल ते आता आपण साहेबांकडूनच विचारू.
तुमच्याकडे काय स्पेसिफिक माहिती असेल तर द्या, तशी त्याच्यावरही आपण कारवाई करून आम्ही रेग्युलर कारवाई करतच आहे.
ठीक आहे, ओके.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.